panhala तालुक्यातील मसाई पठाराच्या पायथ्याशी असलेल्या वेखंडवाडीत डुकराची शिकार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी वनविभागानं अकरा जणांना ताब्यात घेतलंय. रानडुकराची शिकार करून मांसाचे वाटे घालत असतानाच वनविभागानं ही कारवाई केली आहे. panhala तालुक्यातील मसाई पठाराच्या पायथ्याशी असलेल्या वेखंडवाडी इथं रानडुकराची शिकार झाल्याची माहिती panhala वनविभागाला मिळाली. त्यानुसार घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता एका रानडुकराची शिकार करून त्याच्या मांसाचे वाटे घालण्यात येत होते. त्या ठिकाणी कारवाई करत वनविभागानं अकरा जणांना ताब्यात घेतलंय. त्यामध्ये जेऊर गावचे बाजीराव पाटील, बादेवाडीचे अंकुश गवड, विजय गवड आणि संदीप गवड, वेखंडवाडीमधील विठ्ठल पंदारे, खंडेराव खोत, अर्जुन कांदुरकर, मारुती खोत, आनंदा खोत, भगवान खोत आणि सुनील खोत यांचा समावेश आहे. त्यांच्यावर भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियमानुसार कारवाई करण्यात आली आहे. पन्हाळ्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते, परिमंडल वन अधिकारी सागर पटकारे, वनरक्षक संदीप पाटील, योगेश पाटील, बाजीराव देसाई आणि वन्यजीव पथकानं कारवाईत सहभाग घेतला.